तर नमस्कार मंडळी, मी विवेक गिरनाडे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे, भट ही एक जात आहे, त्या जातीबद्दल आपण जरा माहिती घेणार आहोत. हे माहिती घेण्याचे कारण म्हणजे आज भट जातीचे आमच्या समाजामध्ये लोक आले होते आणि त्यांचं एक प्रोफेशनच आहे की सर्व जी माहिती आहे तुमच्या वंशावळीची ती त्यांच्याकडे रेकॉर्ड्स असतात. त्यांनी जी माहिती सांगितली ती ऐकून मी आश्चर्यचकित झालो. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, मी पहिल्यांदाच बघितलं की काय असते त्यांचं प्रोसेस. तर त्यांनी आले, नाव वगैरे सांगितलं, आपल्या ज्या 7 पिढ्या अगोदर असतात ते सर्व त्यांनी नाव सांगितले. आपण स्थायिक कशी म्हणजे आपला जे मूळ गाव आहे किंवा मूळ राज्य आहे त्यांनी सर्व ती डिटेलमध्ये माहिती सांगितली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विवेक आणि तुम्ही पाहताय Fact-Marathi-Knowledge. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या समुदायाबद्दल किंवा जातीबद्दल संपूर्ण अशी डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ते जात नसून ते आपल्याच कास्टमधील असतात, आपल्याच जातीमधील असतात. त्यांचा एक प्रोफेशन त्यांना एक नेमून दिलेला असतो. तर ते अगोदर घरी आले आणि त्यांनी जे सांगितलं ते खूप असं आश्चर्यकारक होतं, कारण आपला जे रेकॉर्ड्स आहेत आपल्याला सुद्धा माहीत नसते की आपल्या 7 पिढ्या कशा कुठून जन्माला आल्या. तर आमचं जे मूळ गाव होतं ते दुसरं राज्य होतं, तिथून आम्ही कोणत्या ठिकाणी आलो, ते मूळ गाव राज्यामधलं जे गाव असतं त्यापासून जे आपण इथपर्यंत आलो ती सर्व डिटेल त्यांनी माहिती सांगितली. आपण कुठं कोण्या ठिकाणी कधी स्थायिक झालो, त्यांनी इसवी सन सुद्धा सांगितलेलं आहे त्यामध्ये. तर 1972 मध्ये तुम्ही इथं आलात, मग तुमच्या ह्या असे 4 वंशज होते, 4 भाऊ होते, त्यांनी इथे येऊन हे केलं, मग तुम्ही इकडे आलात, असं सर्व माहिती त्यांनी डिटेलमध्ये आम्हाला दिलेली आहे. तर त्यांचा व्हिडिओ पण टाकेल मी. आणि तुमची जी भट समुदायाचा व्यवसाय काय काय असतो हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. तर त्यांचा व्यवसाय वंश परंपरागत वाद्य, कवी आणि वंशावळी शास्त्रज्ञ म्हणून होता, जे कुटुंबाच्या वंशाच्या तपशिलावर नोंदी ठेवत असत, ज्यांना वंशावळी किंवा बही नोंदी म्हणतात. भटशी संबंधित वंशावळी किंवा बही नोंदी म्हणतात. भटशी संबंधित जातीची माहिती गुंतागुंतीची आहे, कारण ते प्रदेशानुसार वेगवेगळे त्यांचे व्यवसाय आहेत. व्यवसाय आणि नोंदी याबद्दल माहिती बघूया. भटांचा प्राथमिक वंश परंपरागत व्यवसाय त्यांच्या संरक्षण कुटुंबासाठी अधिगत स्मृतिरक्षक म्हणून कामे करणे हा होता.
ते वेळोवेळी प्रवास करून त्यांच्या विस्तृत किंवा वंशावळींच्या नोंदी जन्म, मृत्यू, विवाहांच्या तपशिलांसह अद्यतनित करत असत, म्हणजे अपडेट करत असत. वंशावळी, बही नोंदी या नोंदी तपशीलवार आहेत आणि बहुतेकदा शेकडो वर्षांपूर्वीच्या आहेत. शेकडो वर्षापूर्वीच्या, जसं की मिनिमम 7 पिढ्यांचा असतो त्यांच्याकडे रेकॉर्ड्स. काही भटांकडे किंवा काही समुदायात, काही जातीमध्ये ते शेकडो वर्षापूर्वीचा सुद्धा इतिहास त्यांच्याकडे ते मेन्शन केलेला असतो, म्हणजे रेकॉर्ड्स असतात. आता वंशावळी आणि बही नोंदी काय असतात माहिती आहे का? तर ॲक्च्युअली या नोंदी अत्यंत तपशीलवार आहेत, बहुतेकदा शेकडो वर्षांपूर्वीच्या आहेत आणि त्यात कुटुंबाचे मूळ गाव किंवा पूर्वजांची नावे, जात, उपजाती आणि कुटुंबातील देवता, कुलदैवत यासारखी सुद्धा माहिती मिळते. मित्रांनो, कुलदैवत तुमचं कोणतं आहे किंवा तुम्ही तुमचं अगोदरचं कुलदैवत काय होतं, ही सर्व इन डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मिळून जाते ती आल्यानंतर. पण ते दर 25 वर्षाला किंवा दर 10 वर्षाला, दर 5 वर्षाला असे येत असतात, चक्कर मारत असतात. तर आमच्या समुदायाचे भाट किंवा आमच्या एरियातल्या काही जातींचे भाट किंवा आमच्या जातीमधील, आमच्या एरियामधील, एका स्पेसिफिक एरियामधील भाट हे वेगळे होते, ते राजस्थानवरून आलेले होते. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच सबस्क्राईब करा Fact-Marathi-Knowledge शॉर्ट्स. धन्यवाद.